रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आज माळशिरस तालुक्यासह पंढरपूर, सांगोला, फलटण या तालुक्यातील सगळे शेतकरी या ज्या ठिकाणाहून पाण्याचं लिकेज आहे, हे लिकेज केलं गेलं का खरोखरच लिकेज आहे हे पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आत्ताच त्या ठिकाणी मोर्चा आणि अधिकाऱ्यांशी संवाद त्या ठिकाणी साधलेला आहे. वस्तुस्थितीनं पाहिलं असता या ठिकाणी फक्त दोन दिवसामध्ये हे काम होऊ शकतं आणि अशाही परिस्थितीमध्ये अधिकाऱ्यांनी पंधरा दिवस हा कॅनॉल बंद राहणार. खरं तर अतिशय थोडक्या म्हणजे लहान प्रमाणावरती पाणी लिकेज झालेलं आहे आणि हे युद्ध पातळीवरती इन्फ्रास्ट्रक्चर तंत्रज्ञान इतकं पुढं गेलेलं आहे की एका रात्रीमध्ये सुद्धा हे काम होऊ शकतं. आता यांच्याशी चर्चा केलेली आहे, दोन दिवसामध्ये काम करून घेतो म्हणून सांगितलेलं आहे. याला गती दिली पाहिजे आणि तात्काळपणानं जो तालुका त्या ठिकाणी ज्याच्या घशाला गोरड कोरड पडलेली आहे असा माळशिरस तालुका असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल, याला तात्काळ पाणी सोडलं पाहिजे. यासाठी कारणं काढून किंवा त्या ठिकाणी सल्लागार समितीची मिटिंग घेण्याचं कारणं सांगून हे पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबवू नये, तात्काळपणानं सुरू करण्यात यावं.